तर त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काठावर पास झालेलो नाही, मी 5700 मताच्या लीडने निवडून आलेलो आहे.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मी काठावर पास झालो हे खासदार सुनील तटकरे यांचंच पाप असल्याचा गंभीर आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. ते आयोजित खालापूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. आमदार आदिती तटकरे यांनी केलेल्या टीकेला महेंद्र थोरवे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
नाही, मी महेंद्र थोरवेंना फारसं महत्त्व देत नाही. काटावर वाचलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. कोणाला यश मिळालं तर त्याची हवा काही डोक्यात जाऊन देऊ द्यायची नसते.
आणि म्हणून ही जी ह्या मतदारसंघामध्ये जो काय मी निवडून आलेलो आहे आणि जे काय आता वक्तव्य श्रीवर्धनच्या त्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, कारण मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी जे काय वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी काटावर पास झालेलो नाही, मी 5700च्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, जे 1100, 1200, 200, 800 मतांनी निवडून आलेले आहेत. हां, परंतु माझं मताधिक्य जे काय घटलेलं आहे हे मताधिक्य घटवण्याचं काम महायुती या ठिकाणी असतानासुद्धा राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी 5700 मताच्या लीडने निवडून आलेलो आहे.